मी आता उभा आहे ज्या ठिकाणी हिंदुस्थान भारत पेट्रोलियमच्या पाईपलाईनला चक्क होल करून त्याच्यातून डिझेल चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आपण बघू शकतात का इथे जी भारत पेट्रोलियमची पाईपलाईन आहे ही मुंबईहून आलेली आहे आणि पानेवाडीपर्यंत जाते आहे आणि पानेवाडीच्या भारत पेट्रोलियम कंपनीचा जो प्रकल्प आहे त्या ठिकाणी ही पाईपलाईन जाते आहे आणि या पाईपलाईनच्यामधून अज्ञात इंधन चोर माफियांनी या पाईपलाईनला एक होल केलेला आहे आणि त्याच्यात जवळपास एक इंची होल आहे आणि त्याच्यातून या डिझेल चोरी, इंधन चोरी मोठ्या प्रमाणात केली जात होती. आपल्याला माहीत असेल का बारा वर्षापूर्वी इंडियन माफियांनी ॲडिशनल कलेक्टर यशवंत सोनवणे यांना जिवंत जाळलं होतं. तेव्हापासून इंधन चोरीला आळा बसलेला होता. मात्र पुन्हा या इंधन चोरांनी डोकं वर काढलेले आहे आणि त्यांनी वेगळी शक्कल लढवलेली आहे. ही जी पाईपलाईन आहे याच्यामधून जर इंधन चोरी होत असेल तर याचा सुगावा कंपनीला कसा लागला नाही? कारण कंपनीचा दावा आहे का त्यांची जी यंत्रणा आहे ती फायबर ऑप्टिकल टाकलेली आहे. कुठे जरी एक थेंब लीक झाला तरी यांना तातडीने त्याची माहिती मिळते. मात्र असं सांगण्यात येत आहे की गेल्या अनेक महिन्यापासून इथून ही इंधन चोरी केली जात होती आणि किती आतापर्यंत कदाचित हजारो नव्हे तर लाखो लिटर इंधन चोरी झाली असावी असाही संशय व्यक्त केला जात आहे. त्याच्यामुळे या इंधन चोरीत कोण कोण सहभागी आहे, हे इंधन चोर कुठले आहे याचाही तपास होणं गरजेचं आहे. या प्रकरणी भारत पेट्रोलियम कंपनीच्या अधिकाऱ्यांनी Manmad पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. त्यानुसार अज्ञात इंधन चोरांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आता हे इंधन चोर कोण आहे याचा तपास कधी लागतो, कधीपासून चोरी होती आणि किती चोरी झालेली आहे याचा उलगडा तपासानंतरच होणार आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.